नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचे. शेतकरी मित्रांनो, आपण रोजच पैठण तालुका असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, वाळूज असेल किंवा खुलताबाद असेल आणि अहिल्यानगर असेल, या सर्व भागातले आपण रोज कापसाचे बाजारभाव देत असतो. शेतकऱ्यांना सध्याचा जो कापूस भाव आहे तो रोज अपडेट आपण आणि कापसाचे भाव हे रोज बदलत असतात. हे आपण बघतो 8 दिवसामध्ये रोज आपल्याला कापसाचा वेगवेगळा भाव पाहायला भेटत आहे. तर आज काय कापसाचा बाजार भाव आहे तो आपण आपल्या व्यापारी बांधवाकडून जाणून घेऊयात. मागच्या आठवड्यातही आपण त्यांच्याकडे आलो होतो, त्यांच्याकडून आपण कापसाचा बाजार भाव जाणून घेतला होता. कापसाची आवक कशी ते देखील आपण जाणून घेतलं होतं. आज आपण त्यांना विचारूयात कापसाचा भाव कसा आहे आजचा आणि आज कापसाची आवक काय आहे. तर काय आहे कापसाची आवक कशी आहे आता?
कापसाची आवक जास्त आहे, जास्त प्रमाणात आहे, कारण वल्ला झाल्यामुळे ना घरी ठेवायला तयार नाही.
जास्त? हा, लोक घरात कापूस ठेवत नाही आता. तर वाढली आता आवक कापसाची.
आवक वाढली सर.
तर काय आता सध्या कापसाचा बाजारभाव?
बाजार भावात आहे वल्ल्या मालाचे 5.5 पासून 6.5 पर्यंत.
5.5 पासून ते 6.5 पर्यंत तुम्ही वल्ला बघा आणि टॉपचा चांगला कापूस आल्याच्या नंतर तो 7,000.
तो 7,000 पर्यंत.
म्हणजे आज जास्तीत जास्त जो शेतकरी मित्रांनो जो बाजारभाव आहे तर तो 7,000 पर्यंत गेलेला आहे आजचा भाव. म्हणजे त्यासाठी पण कापूस तो थप्पीचा पाहिजे, चांगला प्युअर कापूस पाहिजे, तो भिजलेला नाही पाहिजे. तर तो आपले व्यापारी बांधव ते 7,000 देखील कापूस घेत आहेत. नक्की सर्वच शेतकरी बांधवांना जर चांगला कापूस असेल तर नक्कीच घाला. अजून काय सांगा तुम्ही शेतकरी?
तुम्ही बोला सर.
हा, काय सरकारने काही अनुदान दिलेलं झालं का जमा काही खात्यावर? काही नाही झालं का अजून?
नाही, काही जमा नाही जुमा नाही, काही नाही.
काय भाव भेटा तुमच्या अंदाजे कापसाला काय भाव भेटायला पाहिजे आता?
कापसाला आम्हाला मग वाटत साहेब 8 भेटायला पाहिजे, 8.5 भेटायला पाहिजे. पण ते वरून भेटलं तरच या बरे वाढून देतील ना.
हा, पण हा, तो वरूनच कापसाला भाव बाजार भाव भेटेल. शासनाने याचा कुठेतरी विचार केला पाहिजे की हा, तो उत्पन्न घटलंय का तुमच्या कापसाचं?
हा, त्यांना विचार केला पाहिजे त्यांना कुठंतरी. नाही ना, घटलं ना साहेब आता.
हा, एकरी 3 क्विंटल.
एकरी 3 क्विंटल.
हा.
खर्च किती आला एकंदर एक क्विंटलला? म्हणजे ते एकरी खर्च किती आला?
एकरी झाला 7-8 हजार.
शेतकरी मित्रांनो, जर आपण जर हिशोब जर लावला सरकीचं बियाणं लावण्यापासून तर त्याचा कापूस वेचणीपर्यंत जर का खर्च जर लावला तर त्याचा एक बिया कपाशीची बी केवढ्या बॅग केवढे ते 1000 रुपये. त्याला ते पाळली असल, औध असल, औषध मारणं असेल, फवारण्या असेल आणि कापसाला आज बाजारभाव भेटतो 7,000 रुपये.
हा, पाळ्या देणं, खुरप देणं, औषध मारणं, भरपूर राहतं त्याला, फवारणी. हा, मग हा, नाही नाही नाही, निघत नाही.
तर ते 7,000 रुपये निघते का यातून? ते निघत नाही. हा कुठंतरी यावर्षी आपण बघतोय की शेतकरी हा अडचणीत सापडलेला पाहिजे, याचा कुठंतरी या शासनाने विचार केला पाहिजे. एवढीच विनंती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या शासनाला करूयात. धन्यवाद.